अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज धुळे जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी शासकीय ध्वजारोहण संपन्न झालं. यावेळी राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र गीतानं या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. विविध शासकीय योजनांची माहिती देण्याबरोबरच उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विविध मान्यवरांचा यावेळी पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच महाराष्ट्र शासनाच्या पंचायत राज विभागाच्या चित्ररथाचं उद्घाटन देखील यावेळी संपन्न झालं.
आजपासून सत्याहत्तर वर्षापूर्वी भारताने स्वातंत्र्याचा सूर्य बघितला होता आणि या निमित्ताने आपण भारतीय स्वातंत्र्याचा नुकताच अमृत महोत्सवी वर्षही साजरा केला. अशा या भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त होणाऱ्या ध्वजारोहण सोहळ्यास उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य देशाच्या विकासासाठी अनेकांनी योगदान दिले, त्याग केला. आज देश अनेक क्षेत्रात अग्रेसर आहे. त्याचे श्रेय देशातील प्रत्येक नागरिकालाही आहे. सर्वांच्या सामूहिक शक्तीतून मजबूत भारत उदयास येत आहे. अशा प्रसंगी आपल्या स्वातंत्र्य चळवळीत सहभागी देशभक्तांचा त्याग आणि बलिदानाला विसरून चालणार नाही. अशा सर्व स्वातंत्र्य सैनिकांना मी अभिवादन करतो. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील सरकारने राज्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी अनेक निर्णय घेतले. यात राज्यातील महिलांना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेत जिल्ह्यात दोन लाख बहात्तर हजार आठशे सत्त्याण्णव महिलांनी अर्ज केले आणि त्यापैकी दोन लाख पासष्ट हजार दोनशे सत्त्याण्णव अर्ज हे मंजूर करण्यात आले आहेत. पात्र महिला उमेदवारांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्याची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शासकीय आस्थापनेच्या चार हजार दोनशे चाळीस तर खाजगी आस्थापनेच्या पाचशे सात पदं ऑनलाईन पोर्टलवर अधिसूचित करण्यात आलेली आहेत. शासकीय आस्थापनाकरता तीन हजार नऊशे बारा तर खाजगी आस्थापनाकरता चारशे चाळीस उमेदवारांनी ऑनलाईन नोंदणी केली असून त्यापैकी दोन हजार दोनशे एकाहत्तर उमेदवारांची प्राथमिक निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहकार्य सहाय्य विभागामार्फत राज्यातील पासष्ट वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांचे दैनंदिन जीवनामध्ये सामान्य स्थिती जगण्यासाठी आणि त्यांना आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्यासाठी प्रत्येकी तीन हजार रुपये हे देण्यात येणार आहेत.
दरम्यान यावेळी माध्यमिक शिक्षण विभाग, प्रांताधिकारी कार्यालय, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद या ठिकाणी देखील अधिकाऱ्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या कार्यक्रमाला पालकमंत्री गिरीश महाजन, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार मंजुळा गावित, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्यासह सर्वच विभागातील अधिकारी, कर्मचारी, स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.